MSc PhD माणूस 10,000 रुपयावर काम करतो. तो MSc PhD याचा अर्थ तो क्लास 1 आहे, तसा तो लाल दिव्याचा अधिकारी आहे, पण तो 10,000 रुपयावर प्राध्यापक आहे. निवांत उत्तर द्या मला, निवांत उत्तर द्या. 10,000 महिन्यामध्ये होतं काय? पण बोलेल त्याची क्लिप पडेल, बोलेल मेलाच. ही वस्तुस्थिती आहे. आईला स्वप्न नाही, बापाला स्वप्न नाही, त्याच्या आईनं 3 रंगाचं लुगडं नेसून मुलगा मोठा केला, तिला अपेक्षा नाही. 10,000 रुपयामध्ये तो काय करू शकतो बोला? आणि त्याचं वय झालंय 42 वर्ष, फुल पेमेंटला तो रिटायर असेल. असे 25% लोक आहेत का पगाराच्या आत रिटायर आहेत? तुमचं काय मत आहे बोला? बोलायचं नाही कोणी. आम्ही झक मारली, आम्ही शिकलो ना, आमच्या आईनं रात्रीची भाजी सकाळी गरम केली ना, तुम्ही आम्हाला नोकरी द्यायची, पण आम्ही तुमचा प्रचार केला तर तुम्ही आमचा विचार करायचा, नाही तर नाही करा, नाही तर करायचं नाही. शिक्षणात शिकलेल्या लोकांचा या लोकांनी यूज अँड थ्रू म्हणून वापर केला. तुमचं काय मत आहे? सीझन आले का वापरून घ्यायचे, सीझन संपले का सोडून द्यायचे. वापर झाला, बंद करे, वापर झाला. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका, याचं चिंतन घरी गेल्यावर करा. हे छत्रपतीचं रक्त आहे, हे 96 कुळी रक्त आहे. याला वाकायची सवय, मोडायची सवय नाही. याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुट चाटून जगायची सवय नाही. आणि याला सगळं विकायची सवय आहे, स्वाभिमान विकायची सवय नाही. आणि या तीनच गोष्टी आपल्याला छत्रपतीने शिकवल्यात. आणि आमच्या तुकोबारायाने तर आम्हाला एकच सांगितलंय, मरा पण संत शब्द सोडू नका. अजून 10 मिनिटात तुमचं काय डोकं बंद होईल. तुम्हाला काय, तुम्ही रोजाना सभेला जाऊन टाळ्या वाजवणारी माणसं, तुम्हाला काय धर्म कळत? इथून पुढे फुगीर वागायचं, इथून पुढे असं वागायचं, पोहे खायचे पण गरीब राहायचं, पण कुणाकडं वाकायचं नाही. राहायचं तरी किती दिवस? 100 वर्ष कोले होऊन जगण्यापेक्षा दुपारीत मरायचं, पण वाघ होऊन मरायचं. कोल्यासारख्या जगण्याला काय मजा आहे? 42 वर्ष जगले पण जगद्गुरु झाले, 22च वर्ष जगले पण विश्व माऊली झाले. शिका. आणि 52च वर्ष जगले छत्रपती झाले. आणि आम्ही 62 वर्षाचे माजी सरपंच, माजी सरपंच. आता काय तुम्ही सर्व्हिस करा, चांगला अभ्यास करा. वृद्धाश्रमामध्ये अजून शेतकऱ्याचा बाप नाही, शेतकऱ्याच्या घरात भाजीला तेल नाही, पण संस्कृती आहे. पण ज्यांनी ज्यांनी नोकरीला असताना वर कमाई केली, अख्खी मंडळी वृद्धाश्रमात आहेत, पेन्शन घेऊन रिलॅक्स. तुम्ही कधी कधी जाऊन पहा, आम्ही जात असतो, ते आम्हाला ओळख करून देतात. मी विस्तार अधिकारी होतो. त्याला लाज नाही वाटत आपला एवढा विस्तार झाला. मी अभियंता होतो. ही सगळी लाईटीची कामं आपणच केली. 4% ना साहेबाला 2% मला 2%. आता काय हे, आता काय, आता एक पोरगा इंजिनियर केला, तो सासरवाडीला गेला. एक पोरगी कॉलेजला गेली, आलीच नाही. पहिली बायको मेली म्हणून दुसरी केली, ती पेन्शन घेऊन गेली. पुरा मोकळा झाला. आणि मग तो दिंडीत आमच्या बोकांडी आला. आला तर आला, आमच्याही 2 दिंड्या करून दिल्या, म्हणजे वाटोळाच केला त्याने. नाही नाही, मरणार आहे. काय जगणार आहे? चौघ जण दारू पेले गणपती बसायच्या दिवशी, गणपती आणतानाच पिऊन आले, फुल पेले, मोटरसायकल बसले चौघ जण. चौथं कुठं बसेल असं कॅरेजला, टांगड्या फाकेल, चाललं उळत, धडाकलन पडलं, दोन्ही बॉल सटकले, मेलं ते. आणि त्याच्या दहाव्याला इंदुरीकरचं प्रवचन ठेवलं. आता काय वांग सांगू का मी दहाव्यात? प्रवचनाला ओवी नको का? मग बॉल सटकल्याची ओवी कुठं आहे ज्ञानेश्वरीत? अवघड आहे. अजून तर पुढे तुम्ही आता बधीर झाले तुम्ही, तुम्हाला काय सुचलं? ए लाईटीचं काय करायचं का? ते काय म्हणता बाय, मी नाही म्हणत काय, ते काय म्हणते बाय, एकच मिनिट बंद झालं तरी काही नाही, डाव हाणला. विठाल. एक ओवी सांगतो आणि पहिला मुद्दा संपवतो. ए संपत्ती आणि दया कधी एकत्र येत नाही, आणि आली तर तो माणूस देव झाल्याशिवाय राहत नाही.
बस. आणि आता गवळणीला अभंगाला सुरुवात. आजच्या अभंगाला बोलावं लागेल. हा अभंग भूपाळीच्या प्रकरणातला आहे, काकड्यातला आहे. महिला मंडळ देवाला दोन मुली आहेत. किती? दोन. बोललं तरच कळेल. एका मुलीचं नाव आहे विरहिणी आणि एका मुलीचं नाव आहे भूपाळी. विरहिणी याचा अर्थ असा आहे महिला मंडळ, पटकन बोला, नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले आहेत, तुम्ही नांदू शकता का? हा म्हणा नाही तर नाही म्हणा, मी उभाच ना. आता 30 वर्ष लोकांच्या शिव्या खात आलो, थोड्या करता कशाला बंद करायचं? आणि माझा एकच गुण आहे, फक्त खरं बोलतो आणि त्याचा गेम होतो. लफडे मायाभोवती रोज नवीन प्लॅन. उठला का आज बाईला बोलला, गड्याला बोलला. ए नवरा खराब आहे, सासू सासरे चांगलेत का? चांगले, तुम्ही नांदू शकत नाही. नाही का? तुम्ही ज्याला सर्वस्व दिलंय तोच जर चांगला नसेल तर जगण्यात मजा काय? ज्याने शरीर दिलंय तो जर विठ्ठलच स्वप्नात येत नसेल तर जगण्यालाही काय मजा आहे? काय मजा आहे? जेने हा जीव दिला दान, ज्याने शरीर दिलंय तो जर भेटत नसेल तर ती विरहिणी आहे. आणि आजच्या अभंगात विरहिणीचा काही विचार करायचा नाही, अभंग भूपाळीचा आहे. आता भूपाळी अशी महिला मंडळ, तुम्हीच उत्तर द्या. नवरा खास आहे, सासू सासरे खराब आहेत, आता तुम्ही नांदू शकता का मोकळ्या मनानं? कारण तुम्हाला माहिती आहे हे येडे कधीतरी जाणार आहे आणि तो बैल आपल्या ताब्यात येणार आहे. आणि काही झालं तर तो बैल आपल्या शब्दाच्या पुढे जाऊ शकत हा, अजून तर गेला नाही आणि इथून पुढे त्याचा बाप सुद्धा जाणार नाही. आता ती जी मुलगी आहे त्या मुलीचं नाव आहे भूपाळी. बरोबर का? नवरा आहे खराब म्हणजे चांगला, आणि सास सासरे आहेत खराब. ती भूपाळी नावाची मुलगी शरीर रूपी गावात जन्माला आली. डोकं खाजवा, पाहे पा शरीराची या गावा, या शरीर रूपी गावात ती मुलगी जन्माला आली. तिचा बाप आहे पांडुरंग, तिची आई आहे रुक्मिणी, तिचा भाऊ आहे पुंडलिक, तिची बहीण आहे चंद्रभागा. आपला बाप आहे पांडुरंग, आपली आई आहे रुक्मिणी, आपला भाऊ आहे पुंडलिक आणि आपली बहीण आहे चंद्रभागा. मग तुम्ही म्हणाल आपला बाप जर पांडुरंग आहे तर ज्यानं जन्माला घातलं तो कोण आहे? लोभाने पोचतात आणि कटेवरचा देव लोभाने बाजूला करतो.